सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर आपला आजचा विषय वरवरचे वधूवर. वरवरचे वधूवर नावाचं एक नाटक नुकतंच मराठी रंगभूमीवरती आलंय. विराजस कुलकर्णी लिखित, दिग्दर्शित आणि गीतकार अशा भूमिकेमधलं हे नाटक आत्ताच्या प्रथेला, परंपरेला धरून अशा पद्धतीचं दोन अंकी नाटक. अगदी अलीकडेच तो बघण्याचा योग आला. सुव्रत जोशी आणि सखी गोखले यांच्या भूमिका आणि जोडीला एक पात्र अशातला एक प्रकार, अशा या तिघांच्या अभिनयावरती तरलेलं असं हे नाटक. त्या स्क्रिप्टमध्ये फार चांगल्या पद्धतीचे एक गमतीचे संकेत आपल्याला मिळत लिहिता मिळत राहतात. असा जर विचार करायचा झाला तर हे नाटक जर एका वाक्यात सांगायचं झालं तर परत एकदा तरी मला बघायला नक्की आवडेल. याचं खरं कारण असं आहे की हल्लीच्या पिढीचं भावना व्यक्त करणारं हल्लीच्या परिभाषेतलं नाटक अशा शब्दामध्ये वरवरचे वधूवर यांचं वर्णन करता येईल. नाटक सुरू होतं त्यावेळेला सुव्रत जोशी, सखी गोखले यांचा अभिनय ज्या पद्धतीनं सुरू होतो त्यावेळेला कुठेतरी मनामध्ये एक निष्कारण शंका येते की दिल दोस्ती दुनियादारी अशा पद्धतीनंच आता ही चालणार का? हो, त्यांची ती गाजलेली मालिका आहे. नंतरच्या काळामध्ये यातल्या काही जणांना आपण अमर फोटो स्टुडिओमध्ये ही पाहिलं होतं. त्यामुळे कुठेतरी डोक्यामध्ये त्यावेळचे रेड फ्लॅग लागायला लागतात. हा रेड फ्लॅग आणि ग्रीन फ्लॅग हा या आजच्याच नाटकातला किंवा याच नाटकातला शब्दप्रयोग आहे. माझ्या रिटायरमेंट व्हायच्या आधीच्या काळामध्ये मी जवळजवळ दोनशे अडीचशे जणांच्या टीमचं नेतृत्व करत होतो आणि त्या टीमचं सरासरी वय सव्वीस सत्तावीस होतं. मला घरी दोन मुलगे आहेत, एकाचं वय पस्तीस आहे, दुसऱ्याचं अठ्ठावीस आहे. त्यामुळे ही तरुणाई नेमकं कुठच्या भाषेमध्ये बोलते याची मला सवय आहे. आणि त्यामुळे या नाटकामध्ये रेड फ्लॅग आणि ग्रीन फ्लॅग जेव्हा शब्दप्रयोग आले तेव्हा मला फार मनापासून बरं वाटलं आणि त्याचा नेमका अर्थ कळला. सुरुवातीच्या नाटकाच्या सुरुवातीला पहिल्या अंकामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती काही प्रमाणात पुनरुक्ती, काही प्रमाणात लाऊड ऍक्टिंग जरूर होतं. पण जसजसं नाटक पुढे सरकत जातं तस तसं संहिता म्हणून, अभिनय म्हणून, एकमेकांच्या मधलं सिंक्रोनायझेशन म्हणून फार मोठ्या प्रमाणावरती तादात्म्य पावलेलं नाटक म्हणून मी वरवरचे वधूवर या नाटकाचा उल्लेख करीन. एकंदरीतच एका क्षेत्रामध्ये काम करणारे नवरा बायको आणि त्यातनं वैयक्तिक संबंधामध्येही वापरली जाणारी प्रोफेशनल टर्मिनॉलॉजी याच्याशी जुळवून घ्यायला माझ्या पिढीला जरा त्रास होतो, परंतु हल्लीच्या पिढीची ती वस्तुस्थिती आहे याचं नेमकं भान या संहितेला आणि यातल्या अभिनयाला आहे.
आणि मला मनापासून मोकळेपणाने असं वाटलं की या नाटकाचं खरं वैशिष्ट्य केवळ हल्लीच्या पिढीची संवेदना, सहवेदना आणि संभावना असा नाही आहे, तर ती त्यांच्या त्यांच्या परिभाषेत येते म्हणून ती जास्त आपल्याला अपील होते का याचा विचार करू. नाटकाची संहिता मी जरा सुद्धा सांगणार नाही, कारण ते सांगून मला तुमचा रसभंग करायचा नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन नाटक पाहण्याची नितांत आवश्यकता आहे. मला फार बरं वाटलं की ज्या वेळेला मी हे नाटक पाहिलं त्यावेळेला आमच्या डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुलेमध्ये सुरुवातीला अर्धा तास लाईट नव्हते आणि त्यांचा जनरेटरही चालत नव्हता, तरी जवळजवळ हाऊसफुल असलेलं प्रेक्षागृह तसंच्या तसं शांतपणाने पाहिलं, बसून राहिलं होतं. आणि लाईट आल्या आल्या जेव्हा नाटक सुरू झालं त्यावेळेला पहिल्या सेकंदापासून शेवटचा पडदा परेपर्यंत त्या नाटकामध्ये ते सहभागी झाले होते. खरोखरच ते नाटक तसं आहे. हल्लीच्या काळामध्ये मग वर्क फ्रॉम होम असू दे किंवा ऑफिसात जाणारं काम असू दे, त्या तरुण जोडप्याच्या भावनांमधली जी फिरणारी गणित आहेत आणि आपण कितीही सद्भावनेनं केली तरी त्यातनं मागच्या पिढीनं पुढच्या पिढीला विचारलेल्या प्रश्नातून, मग तेही मोबाईलवरून, तेही ते परगावी असताना त्यांच्या त्यांच्या व्यावसायिक, व्यावहारिक आणि भावनिक जीवनात कशा गमती जमती होतात असा हलका फुलका प्रसंग घेत घेत ते परस्पर संबंधांवरती भाष्य करत राहतात. मनापासून वाटतं त्याचा शेवट थोडा नाटकी वाटेल, पण ते शेवटी नाटकच आहे. परंतु त्या दोघांनी समरसून केलेल्या भूमिका, सखी गोखलेनं घेतलेला मोनोलॉग, त्याला प्रत्येक वयोगटातल्या नवऱ्याकडनं आणि प्रत्येक वयोगटातल्या बायकोकडनं मिळणारी दाद, याच्यातच त्या संहितेचं यश दडलंय एवढं नक्की. आणि ह्यामध्ये ज्या पद्धतीनं ही तरुण पिढी एकमेकाशी रिलेट होते याचा विचार करताना केवळ संवादावर, केवळ प्रतिसादावर, केवळ अभिनयावर अवलंबून न राहता त्याला दिलेली समयोचित नृत्याची जाड आणि जोड आणि त्यामध्ये सुव्रत जोशी आणि सखी गोखलेला मिळणारं यश यातनं ती भावना जास्त पोचते की एकाच मनामध्ये एकाच वेळेला दोन आवर्तन असताना ते दोन वेगवेगळ्या ठिकाणी पण सिंक्रोनाइज अशा पद्धतीनं भावमुद्रा आणि नृत्यमुद्रा करतात, यातनं पोचणारे मेसेजेस हे खरं सांगायचं म्हणजे या नाटकाचं वेगळं यश आहे. अशा पद्धतीनं नृत्याच्या उपयोगाचा मराठी नाटकांमध्ये याच्या आधी उपयोग करून घेतलेला नाही अशातला भाग नाही. मग नायक आणि नायिका अशांची नृत्य आहेत का याचा विचार करावा लागतो, कारण नृत्यमुद्रा आणि नाट्याभिनय याची मराठीतली याच्या आधीची सांगड दोन वेगवेगळे अनुभव देऊन गेले. तुमच्या असं लक्षात येईल की मुळात अशा पद्धतीचा प्रसंग फार पूर्वी जयवंत दळवी यांच्या विठो रखमाई नाटकामध्ये होता. ते नाटक फारसं चाललं नाही ही गोष्ट वेगळी. रीमा लागू आणि उदय टिकेकर त्याच्यामध्ये होते. पण त्याच्यामध्ये फक्त दोनच पात्र एका वेळेला नृत्य मुद्रेत नाहीयेत, काही प्रमाणामध्ये ते कोरस आहे आणि ते नाटकच चाललं नाही, त्यामुळे त्या नृत्यमुद्रा किती प्रभावी होतात हे ठरवता येणार नाही. त्याच्यानंतरच्या काळामध्ये घाशीराम कोतवालमध्ये प्रचंड मोठ्या समूह नृत्यातून त्या त्या वेळच्या सामाजिक जीवनावरती भाष्य केलं गेलं. पण या दोन्ही नाटकांमध्ये ते समूह नृत्य होतं, हे युगल नृत्य आहे. जितकी पात्रता कमी तितकी तुमचा काटेकोरपणा वाढवावा लागतो आणि ते करत असताना संवादाचं प्रवाहित्व आणि प्रभावत्व जाऊ देता येत नाही. आणि इथे विराजस कुलकर्णीतला लेखक, इथे विराजस कुलकर्णीतला दिग्दर्शक आणि इथे विराजस कुलकर्णीतला गीतकार आणि त्याला सुव्रत आणि सखीने दिलेली साथ हे महत्वाचं ठरतं. बोली भाषेतलं गाणं आणि गाण्याच्या भाषेतले संवाद याच्या सिंक्रोनायझेशनचं यश हे वरवरचे वधूवर आहे. त्यामुळे त्या नाटकामधलं वरवरचे वाटलं तरी तो अभिनय वरवरचा नाहीये आणि ते लेखन नाहीये. आणि त्यामुळे मी त्या नाटकाचा, त्या नाट्यसंस्थेचा, त्या नटांचा, त्या लेखकाचा, त्या दिग्दर्शकाचा, त्या गीतकाराचा, त्या नाट्यनिर्मात्याचा ब्रँड अँबॅसेडर नसलो तरी नाटक जरूर पहा असं जरूर सांगेन. अशाही प्रकारची अभिव्यक्ती काळाला आणि भावनेला धरून होते, म्हणून मराठी रंगभूमी तरुण राहते हे लक्षात ठेवायचं. म्हणून भावशेखरचा आजचा विषय वरवरचे वधूवर. मनपूर्वक धन्यवाद भावशेखर.